आज नागपंचमी. नागपंचमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, आज एक नागपंचमीचं गाणं झालंच पाहिजे. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. रामसंगे जानकी नांदताना काननी, रामसंगे जानकी नांदताना काननी. सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी, सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा, सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा. कातड्याची कंचुकी त्याचे मला लेवावा, कातड्याची कंचुकी त्याची मला लेवावा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. राम गेले धावुनी ग बाणभत्ता घेऊनी, राम गेले धावुनी ग बाणभत्ता घेऊनी. सीता पाहे वाटुली ग दारी उभी राहुनी, सीता पाहे वाटुली ग दारी उभी राहुनी. साद आला दूरचा कोणी मला वाचवा, साद आला दूरचा कोणी मला वाचवा. ओळखीला साद तो बावरली सुंदरा, ओळखीला साद तो बावरली सुंदरा. रामामागे धाडिले लक्ष्मणा देवरा, रामामागे धाडिले लक्ष्मणा देवरा. काय झाले काय की चित्ती उठे कालवा, काय झाले काय की चित्ती उठे कालवा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. आश्रमाच्या अंगणी नार उरे एकली, आश्रमाच्या अंगणी नार उरे एकली. रावणाने पावली तोच पुढे टाकली, रावणाने पाऊले तोच उभी टाकली. वैराग्यवेशाने मागे तिला जोगवा, वैराग्यवेशाने मागे तिला तो जोगवा. डोळ्यामधी आगळा भाव त्याचा पेटला, डोळ्यामध्ये आगळा भाव त्याचा पेटला. जानकीचा धीर सारा हातपायी गोठला, जानकीचा धीर सारा हातपायी गोठला. वाडमाई भिक्षा ग जाऊ दे मला, वाडमाई भिक्षा ग जाऊ दे मला.
घेतली उचलून टाकली खांद्याव नेली लंकेला. घेतली उचलून टाकली खांद्याव नेली लंकेला. अशोकाच्या झाडाखाली ठेविली तिला. अशोकाच्या झाडाखाली ठेविली तिला. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा. धौम्य ऋषी सांगत असे रामकथा पांडवा.